कदम प्रस्तुत अस्सल मराठमोळ्या रांगड्या लोककलांचा उत्तुंग आविष्कार भूपाळी ते भैरवी.
महाराष्ट्राची शान आमची भूपाळी ते भैरवी.
म्हणजे कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश वंदनाने केली जाते. ही तर आपली मराठी अस्मिता जोपासणारी परंपरा आणि म्हणून आज आमच्या भूपाळी ते भैरवीच्या 407व्या प्रयोगाची सुरुवात गणेश वंदनाने करतो. 14 विद्या 64 कलांचा अधिपती गणपती, सकल गणांचा पती गणपती, स्थिरमती स्थिर बुद्धी गणपती.
शुभ मंगल चरणी गण नाचला शुभ, मंगल चरणी गण नाचला शुभ, मंगल चरणी गण नाचला शुभ, मंगल चरणी गण नाचला कसा तरी पाहू चला गण, नाचला कसा तरी पाहू चला शुभ, मंगल चरणी गण नाचला शुभ.
साऱ्या अंगान रस जीवला, साऱ्या अंगान रस जीवला, छत्तीस रागिण्या बसल्या उशाला, छत्तीस रागिण्या बसल्या उशाला, चट साऱ्या ताला सुरा, वर वर कर कर जमवा सुरा, चट साऱ्या ताला सुरा. जी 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 हे वर वर कर कर जमवा सुरा, नेशिवला नवरस सगळा, तो झुला उला सागळा, उगळा निगळा म्हणू वेगळा, पोहोचला शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला. गणपती नाचून गेल्या पाठी, शेंदूर ठेवला कोणासाठी? गणपती नाचून गेल्या पाठी. जी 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 हा जी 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 हे हा. शेंदूर ठेवला कोणासाठी? बंटी बापूराव कवीची धाटी, असते मराठी बाले घाटी, खबराटी बघा 100 नंबरी. वर वर वरची पुरपुर भरची, वर वर वरची पुरपुर भरची, शाहूनगरची कोल्हापूरची, मल्हार पेठ पंचगंगेला नीट रस्ता. पोहोचला शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला.
म्हणजे गणेशाला वंदन झालं. पण अलीकडच्या काळामध्ये भल्या पहाटे कोण उठतं का हो? हा, आता दिवाळीच्या वेळेला मात्र आपण 3 दिवस अभ्यंग स्नान असतं आणि भल्या पहाटे उठतो. आणि कदाचित तुमच्या गावामध्ये एवढा मोठा महोत्सव आहे आणि म्हणून तुम्ही सर्वजण भल्या पहाटे उठत असाल. पण मंडळी, 50-60 वर्षापूर्वी गावगाड्यातला भल्या पहाटे दिनक्रम सुरू व्हायचा. अहो, त्या काळामध्ये मोबाईलचा गजर नव्हता, गजराचं घड्याळ नव्हतं. सारा गाव जागा व्हायचा तो मंदिराच्या गाभाऱ्यात सुरू होणाऱ्या घंटानादानं. आणि मंडळी, अर्थातच त्या गाभाऱ्यातला देव जागा व्हायचा तो म्हणजे
50 वर्षापूर्वीचा गाव कसा असायचा? भल्या पहाटे सुवासिनी उठून आपल्या अंगणाची झाडलोट करत असत. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ह्या गोष्टी होतच होत्या. पहाटेच्या सुमाराला सुवासिनींनी अंगण, घर हे पूर्ण झाडून घ्यायचं. त्यानंतर त्या अंगणामध्ये सडा टाकला जायचा. मग त्यामध्ये शेणाचा सडा असायचा. तो सडा टाकून झाल्याच्यानंतर सुवासिनीची लगबग व्हायची ती रांगोळी काढण्यासाठी.
मग अंगणामध्ये सुंदर अशी रांगोळी रेखाटली जायची. गावगाड्यामध्ये पहाटेच्या सुमाराला मंदिरामधला घंटानाद तर अंगणाची झाडलोट, सडा रांगोळी ही प्रत्येक घराची परंपरा होत. आंघोळ झाल्यानंतर सुवासिनी तुळशी वृंदावनाला येऊन हळदी कुंकू लावणार व तुळशी वृंदावनाची फेरी मारून त्या तुळशीला, त्या वृंदाला आराधन करणार की माझ्या घराचं सुख समाधान असंच टिकून राहोत. सूर्याला आवर्तन देऊन महिला पुढच्या कामाला निघून जात. घरामधील कर्ता पुरुष त्याची आंघोळ झाल्यानंतर देवपूजा, पूजापाठ हे करून ते घरातील पुढच्या कामासाठी जात असत. ही परंपरा, ही कला आज आपल्याला पाहायला मिळत नाही. बेल्हे तमाशा लावणी लोककला महोत्सवामध्ये खऱ्या अर्थानं ह्या कलेचं जतन झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. लोककला काय असते ती भूपाळी ते भैरवी या कार्यक्रमातून आज बेल्हे येथे पाहायला मिळाली. घरातील कर्त्या पुरुषाची पूजा संपन्न झाल्याच्या नंतर प्रत्येक घराची सुरुवात दळणापासून व्हायची. पुढे पहा.
सुंदर माझं जातं फिरत बघूत ओव्या गाऊ कौतुकी तू विठ्ठला. सासुनी सासरा बीर तो ते सरा ओव्या गाऊ भरतारा तू येरबा विठ्ठला. माझ्या ग माहेराची माझ्या ग माहेराची मजलाते ओढ भारी. ललिता माऊलीची खर ताप काळजाची. ललिता माऊलीची खर ताप काळजाची. माझ्या ग आईची भीती गाऊ मी थोरवी. माझ्या ग आईची भीती गाऊ मी थोरवी. ललताना जात्यावरी माय मलाच आळवी. जात्यावरी माय मलाच आठवी. माझ्या ग बापाचा उभ्या गावात दरारा. माझ्या ग बापाचा उभ्या गावात दरारा. एका एका माहेराला जाते अंतरी मला. एका एका माहेराला अंतरी दाटला. आता गेले माय बाप भाऊ संसारी वाटला.
म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये भल्या पाटे जात्यावरची होळी व्हायची. 40-40 जणांचं एकत्र कुटुंब असायचं, वाडा संस्कृती असायची. आणि त्या वाड्यातल्या जावा जावा भल्या पाटे उठायच्या हो. आणि भल्या पाटे उठल्या आणि उठल्या की त्या जात्याभोवती बसायच्या आणि जात्याच्या खुंटीला हात लावला लावला की त्या माऊलीच्या ओठातून आपसुकच बाहेर पडायचं. ते महाराष्ट्रातलं अक्षय वाङ्मय. आता पहिल्या चार ओळीमध्ये त्या माऊलीने आपल्या सासरचं कौतुक केलं, पण बाकीच्या सगळ्या ओळीमध्ये माहेरचं कौतुक केलं. सासर आणि माहेर या दोन्ही घराण्याचा उद्धार करते खऱ्या अर्थानं आमची महिला भगिनी बरं का. आणि मग भल्या पाटे स्त्री मग आमची माऊली तुळशी वृंदावनाला फेऱ्या घालायची, सडा समार्जन करायची आणि पुरुष मंडळींचा सुद्धा दिनक्रम सुरू व्हायचा. आणि अशाच वेळेला दारामध्ये एक लोककलावंत यायचा. डोक्याला फेटा असायचा, फेट्याला चंद्रकोर असायचा, अंगामध्ये कोट असायचं, धोतर असायचं, गळ्याभोवती मफलर असायचा आणि एका हातामध्ये काळविटाच्या कातडीपासून बनवलेलं कुडमुडे वाद्य असायचं आणि दुसऱ्या हातामध्ये कंदील असायचा. कोण हा लोककलावंत? आणि असं म्हटलं जातं की त्याला पिंगळे पक्षाची पण भाषा समजते हो. पिंगळा जोशी लोककलावंत. अहो मग काय, भल्या पाठी येतो, कंदिलाच्या प्रकाश वाटेत मार्ग काढत एखाद्या वाड्या पुढे थांबतो, माऊलीला बाहेर बोलवतो आणि काय करतो? अहो भल्या बुऱ्या घटनांचं बाकी सांगणार हा पिंगळा जोशी गावात येतो, कुडमुड्याचा निनाद सुरू करतो आणि सुरू करतो वडा.
पहाटच्या पारियाला पिंगळा दारामंदी, रामा गोविंदा गोपाला श्री हरी. पहाटच्या पारियाला पिंगळा दारामंदी, रामा गोविंदा गोपाला श्री हरी. विठ्ठला पांडुरंगा ज्ञानेश्वरा तुकारामा. पहाटच्या पारियाला पिंगळा दारामंदी. पाखरू बोलायला लागलं झाडावरती. पाखरू या घराबद्दलच बरं वाईट बोलते. कोण घरात बाहेर आलं तर सांगावं म्हणतो या घराण्याचं भाकीत. विठ्ठला पांडुरंगा ज्ञानेश्वरा तुकारामा.
आले आले देवा, एवढे वेळी कोण येतोय हो?
पहाटच्या पारी आला माऊली पिंगळा दारामध्ये. पाखरू बोलायला लागलं झाडावरती. पाखरू तुझ्या घराबद्दलच बरं वाईट बोलतो माऊली, त्याला होणार म्हणतात होणार बाकीत भविष्य. सांग म्हणलीस तर सांगतो, नाही चाललो दुसऱ्या दाराला.
अहो सांगा की देवा.
माऊली, घरात फिरून फिरून तुझ्या चार तोंड आहेत, पण चौघांची तोंड वेगळ्याच दिशेला आहेत.
होय होय,
हे समज कशामुळे घडते सांगू?
सांगा की.
जरा लक्ष देऊन ऐक बरं का.
बर,
तुझ्या घरात येताना उजव्या हाताचं घर, तुझ्या घरात येताना उजव्या हाताचं घर आणि तुझ्या घरातनं बाहेर जाताना डाव्या हाताच्या घरापासून जरा तुला त्रास आहे.
मला काही नाही देवा.
समजणारच नाही, कारण घर तिचं आहे, माझा हात बदलला, हिला कुठं माहित आहे? ती थोरली जाऊ तिथं बसल्या बघ, ती जळती मिली तुझ्यावर.
मेली जळत्या माझ्यावर नुसता.
तिनंच तुझ्यावर, हा, तिनंच तुझ्यावर करणीची बाधा केली माऊली. पण ही बाधा काढायचा असेल तर एक इलाज आहे पिंगळ्याकडं. सांग म्हणलीस तर सांगतो, नाही चाललो दुसऱ्या दारात.
अहो सांगा की देवा.
असा कसा सांगेल माऊली? पाट्याच्या पारी आला पिंगळा दारामध्ये. काहीतर फुलला फुलाची पाकळी दे पिंगळ्याला.
फुल फुलाची पाकळी लेखाकडनं 100 रुपये घेतल्यात बघ, ते देतो.
हा, 100 रुपये? अहो भवानीला 100 तर कुठला नाहीच. दे माऊली दे, काम तुझं बंदा रुपया करीन. पुढच्या आठवड्यात याच वेळी पिंगळा येईल आणि तुला बांधलेला आळा देईल. त्याआधी पिंगळ्याच्या दोन गोष्टी लक्षात ठेव. संध्याकाळी 7 नंतर घराच्या बाहेर पडू नको, पै पाहुण्याचं कार्य असलं तरी सुद्धा. आणि या आठवड्यात अंडी मांस मटण असलं काय वसाड खाऊ नको.
बर बर.
आणि वाडी रत्नागिरीचा कुलदैवत तुझा ज्योतिबा, त्या ज्योतिबाला माऊली तेवढं जाऊन ये, तुझं समद ठीक होईल बघ.
हा बर बर देव.
आणि तुझं समद ठीक झाल्यावर एखादं जुनं लुगडं असलं तर दे माझ्या म्हातारीला.
जुनं लुगडं कशाला, चांगला फुल पेरावाच करते.
माऊली बोललीस यात समद आलं, बोललीस यात समद आलं. आनंद होऊ दे, आनंद होऊ दे, आनंद होऊ दे. भविष्य ऐका दादा नो, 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 भविष्य ऐका दादा. आम्ही तुंग नगरीचे जोशी, आम्ही सांगली नगरीचे जोशी, आणि आलो आज आपल्या बेल्हे ग्रामासी आणि भविष्य सांगतो निशेषी. म्हणून म्हणतो भविष्य ऐका दादा नो, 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 भविष्य ऐका, भविष्य ऐका.
म्हणजे पिंगळ्या जोशाच्या भविष्यवाणीने त्या माऊलीला बरं वाटलं. ती पुढचा दिनक्रम सुरू करू लागली. मी 50-60 वर्षापूर्वीचं चित्र सांगतो बरं का, महाराष्ट्रातल्या गावागावातलं. आता हे सगळं हरवत चाललेलं आहे. ती माऊली पुढचा दिनक्रम सुरू करायची. माझा बळीराजा सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये भल्या पहाटे उठायचा, जित्राबांची आवरावर करायचा, चारा पाणी करायचा आणि भल्या मोठ्या वाड्यातल्या जोत्यावर येऊन बसतो ना बसतो तो ते दुसरा लोककलावंत हजर व्हायचा. बैलावर स्वार झालेला असायचा, रुबाबदार असायचा बरं का, डोक्याला टोपी असायची, खांद्यावरती एक विचित्र रंगाची शाल असायची. पण त्या शालीमध्ये काय असायचो? 18 पिढ्यांचा इतिहास लिहिलेली एक वंशावळीची चोपडी असायची बघा. ओळखलं काय? तुमच्या भागात येतो की राव? पश्चिम महाराष्ट्रात येतोच तो, हमखास येतो, कारण आपला सदन पट्टा आहे आणि मूळचा हा कर्नाटकाचा बरं का. त्यामुळे त्याच्या बोलण्यामध्ये कन्नड हे असतो बघा. हा लोककलावंत. अहो, या लोककलावंताचं आजकाल इतकं महत्व आहे. आरक्षणाचा कळीचा मुद्दा झालेला आहे. किंवा एखादा भाऊ जर घरापासून पराक्रम झाला असेल तर त्याची शहानिशा करण्यासाठी कोर्टामध्ये या हेळव्याला बोलवलं जातं आणि त्याची साक्षी घेऊन अखेरचा न्याय निवाडा केला जातो. असा हा 18 पिढ्यांचा इतिहास जतन करणारा मंडळी त्या काळातला हेळवी बरं का, पण आपल्या पिढ्या आणि पिढ्यांच्या इतिहासाची जतन करणारा एक अलीकडच्या काळातला आधुनिक रजिस्ट्रार.
हेळवी 3 वर्षांनी तुमच्या घरला येणार बघा, तुमच्या घराण्याची वंशावळ सांगण्या हेळवी आलं बघा. दादा हाय सका घरात हेळवी आलं दारात.
कारभार नाही, जरा शेतावर जाऊन येतो.
राम राम म्हणलं.
राम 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 राम.
अहो आम्ही तुमचं हेळवी असत.
येरवा येरवा आलायसा.
आता येरवाडी तुम्ही उठत नाही त्याला आमचा का दोष?
बरं, असू दे असू दे, या या या.
बरं चाललंय ना तुमचं?
होय होय, एक नंबर बघा तुमच्या आशीर्वादानं.
आम्ही तुमचं हेळवी बघा.
हा.
तुमच्या 18 पिढ्याचा इतिहास या चोपडीमध्ये लिहिलाय.
बर.
सांगतो तुम्हाला तुमचा इतिहास.
लय दिवसात आलायसा.
आता लय दिवसात 3 वर्षात येते हो. सांगू ना बा, तुमचं मूळ गाव तुळजापूर जवळचं मंदापूरचं कदम पाटील.
सांगा की सांगा की. हा हा हा
अफजल खानाची स्वारी आली तेव्हा एक गाव इथं बेल्ल्यात आलं आणि दुसरं सिंदवला जाऊन राहिलं.
हा हा, बरोबर.
एकाची 2 घरं झाली, दोनाची 4 झाली, चाराची 8 झाली, आठाची 16 झाली, 16ची 32 झाली आणि सगळी गुन्ह्या गोविंदाची.
सगळा मुलगा आपलाच आहे.
हा सांगू ना वंशावळ.
सांगा की सांगा की. सांग ना माझा.
याला वाजा म्हणताय.
हा.
आमचं म्हणायचं पद्धत असतं हेळव्याचं. याला वाजा म्हणतात. ते काय गणपतीचं वाजा म्हणलं का तुमच्याकडे?
बर बर, असू दे असू दे, सांगा.
तुमच्या घराण्याचा मूळ पुरुष लिंबाजी आबा. लिंबाजी आबाच्या पोटी यसाजी आबा, गणोजी आबा. यसाजी आबाचा वंशवेल वाढला, गणोजी आबाचा नाही. यसाजी आबाच्या पोटी रानोजी आबा.
बर.
रानोजी आबानं खरड्याच्या लढाईत लई पराक्रम केला.
हा. होय होय
महाराजांनी धाराची तलवार भेट दिली होती, पण तुमच्या पूर्वजांनी राखली नाही.
होय. जरा चांगलं काय ते सांगा की.
चांगलं सांगायचं पराक्रम करायचा होता पूर्वजांनी. जे घडलंय ते हे मी सांगते, मनाचं काही सांगणार नाही. या चोपडीला आहे ते सांगते.
बर बर.
रानोजी आबाच्या पोटी बलाजी आबा, बलाजी आबाच्या पोटी तुळाजी आबा.
हा
तुळाजी आबा लग्नाला उभं राहिलं आणि कुणीतरी मुठ मारली की हो.
हा. मूठ मारली.
अहो आताच्या अटॅक त्यावेळी मुठ मारली म्हणायचं.
हा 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 हा.
तुळाजी आबाचा वंशवेल थांबला आणि जनकोजी आबाला नंतर दत्तक घेतला त्या घराण्यात.
बर.
जनकोजी आबाच्या पोटी यसाजी आबा, दाजी आबा दाखले तुम्ही बाळाजी आबा. 18 पिढ्याचा इतिहास सांगितला.
होय होय
3 वर्षात हेळवी आलं तेव्हा पाळणा हल्ला तसं की हो.
होय होय. लोकसंख्या काय थोडी आहे का आता?
तुमच्या घरचा विचारताय, गावाची लोकसंख्या काढायला नाही हेळवी.
नाही नाही, झाला झाला, एक पोरगा झाला.
मग तेव्हा सांगायचं का हेळवी आलं की तेव्हा राहिलं.
हा हा बघा हेळव्याला धर्म आला पापाबाईंच्याकडून, तुमच्याकडून काय मिळतं बघू आता.
चांगला आहे, चांगला आहे, होय. हा, आला आला.
हा चोपडीला संपतराव पार्लेकर, हा लोककलेचे अभ्यासक, तमाशाचे अभ्यासक आणि माझं वर्ग मित्र, आम्ही हेळवी पडलो ते प्राध्यापक झाले.
हा हा चालायचं आता.
हा, बोला काय म्हणताय?
घाला की चोपडीला नाव.
चोपडीला तुमचं कसं कसं घालू?
हा
एक तुमच्याकडे 3 वर्षात आले तेव्हा या हेळव्याकडे मी जरा बघावं लागतं की हो.
हा, ते की फुला फुलाची पाकळी.
जमणार नाही, शोभता का तुमच्या वाड्याला?
आव्हाड्याचं काय बघणार पडले ती.
भगदाड पडले.
मग
मग आता जरा दुरुस्ती करायचं बघून घ्या की.
हा दुरुस्ती करायला ते आपलं हे नाही का संस्था पतसंस्था.
साई कृपा.
हा मग आता कसं बोलला त्या अण्णाचं सांगा की तेवढं काय चांगलं केलं पाहिजे.
हा हा सांगतो बघा, आमचा उशिला अण्णांचा वंशाळू माझ्याकडेच असतो, पण ते वेळेत फेडलं पाहिजे बघा.
हा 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 फेडणार की तेवढं.
पतसंस्था लय चांगली चाललेली आहे, लय विधायक उपक्रम आहे त्या पतसंस्थेचं.
होय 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 तेवढं सांगा.
हा लोककला महोत्सव घेतात, तमाशा महोत्सव, राज्यातून लोक येतात, खूप चांगलं काम आहे.
होय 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 होय.
तिथं तुमचं कर्ज मंजूर करायचं सांगतो, पण ते परत फेड केलं पाहिजे बघा.
अहो नामांकित आहे तेवढं सांगा की. ए करणार करणार.
हा बरं, आलं 3 वर्षांत जरा बघा हेळव्याकडं काय तरी फुल ना फुलाची पाकळी
ठीक आहे, एक 501 रुपये दिले की.
जमणार नाही बघा. शोभतं का तुम्हाला 501?
हा आता काय
हा गेल्या वर्षी डाळिंबीचं काय कमी झालं? उगा हेळव्याला बोलायला लागू नका.
आता झालं म्हणून काय सगळं वाटायचं का?
हा जरा तुम्ही पुढे सरा, आम्ही मागे सरतो, व्यवहाराचं बोलू का हो?
तुम्ही किती म्हणताय सा?
हे 5000 रुपये 2 कळशा कोणी असल्या तर
ए काय नाही, 5000 काय जमायचं नाही.
हा हे तुम्ही फायनल बोलणार, फायनल दिल्यासारखं बोलावं लागतं.
हे 1000 रुपये होते बघ. फायनल फायनल. अहो ते तर कुठे मिळते आता.
हे तुमचं फायनल. मग या हेळव्याचं बी एक फायनल आहे.
होय होय.
पुन्हा म्हणायचं नाही हेळवी बोलते. सांगू ना माझं फायनल.
सांगा की सांगा.
तुमचा चुलत भाऊ महात्मा, त्याने ठेवलेल्या बाईपासून एक पोरगा आहे, तिची कुठेच नोंद नाही, पण या हेळव्याच्या चोपडीला नोंद आहे.
हा
उद्या त्याला उठून बसवतो, कोर्टात हिस्सा मागायला येतो. येतो
ए, थांबा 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 थांबा. 5001 पण 2 कळशा देतो मला.
आता आधी गाडीवर जावर
तेवढं चोपडीला नाव घाला.
घालणार घालणार.
हा
संध्याकाळी येतो बघा, शाकाहारी जेवण लागतं.
या की या, जेवण करूया. होय होय, भाजी भाकरी.
जेवण भाजी भाकरी नको, बाजरीची भाकरी पाहिजे कालवण.
हा देणार देणार या.
गेल्याच्या बघा उत्सवात कसं जेवण होतं दुपारचं, सुस्त झाला म्हणून तुम्हाला इथे यायला उशीर झाला.
होय होय, छान एकदम. <laughs>
संध्याकाळी मस्त शाकाहारी जेवण द्या, संध्याकाळी येतोय, येऊ ना बा.
या या की होय होय, या की या.
हा
ते धर्म आलाय तुम्हाला.
हा बोला बोला. वा वा वा. शाहीर देवानंद माळी यांच्या घराण्याकडून धर्म आलाय, हेळव्याला धर्म आलाय. शाहीर आहे, छान दुकान चांगलं चालेल आपलं, कला निवेदनाचा रस्ता बी झाला. ठीक आहे, संध्याकाळी येतो बघा तुमच्या घरला, येऊ ना मग.
होय होय, या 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 की या.
आणि काय
अहो ते भावाचा मामा त्याला पंचायत बोला.
तुझ्या चुलत भावाचा आधीच भाऊ तुला कळले बोलायचं नाही.
हा हा.